आदर्श ग्रामपंचायत पंचायत बहिरगाव मालपूरच्या वतीने गावातील सर्व माता भगिनींना आणि दुकानदारांना नम्र विनंती आपल्या घरातील केर कचरा इतरत्र कुठेही टाकू नका तो आपल्या घरासमोर येणाऱ्या घंटागाडीतच टाका ग्रामपंचायतला सहकार्य करा आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि रोगराई टाळा गाडीवाला आया घर से कचरा निकाल गाडीवाला आया घर से कचरा निकाल तसेच गावातील सर्व दुकानदारांनी आपला घनकचरा घंटागाडीतच टाकावा अन्यथा दंडात्मक कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी आवाहन बिमारी होगा बुरा ग्रामपंचायतीची घरपट्टी व नळपट्टी वेळेवर भरा आणि ग्राम पंचेती करा स्वच्छ गाव सुंदर गाव आदर्श बहिर मालपूर काड़ी आला आया घर से कचरा नेकाई काड़ी आला आया घर से कचरा नेकाई